दोन हजार चोवीस पंचवीस हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तीनशेवे जन्मवर्ष म्हणून शासनाने घोषित केले आहे. या निमित्ताने सतरा जून दोन हजार चोवीस रोजी रेषा गुरुकुलच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या दिवशी रेषा गुरुकुलच्या सर्व विद्यार्थ्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावरील एक छोटी नाटिका सादर केली. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून रेषा गुरुकुलचे विद्यार्थी सहर्ष सविनय सादर करीत आहेत नाटिका पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. पात्र परिचय: अहिल्या छोटी मीरा ढाके, छोट्या अहिल्याच्या मैत्रिणी शिवांजली भदाणे, देवयानी पाटील, शिवानी पाटील, मल्हारराव होळकर, कबीर देसले, सैनिक हार्दिक खैरनार, चंद्रचूड वेदस्व जोशी, राघोबादादा पेशवे अत्रेय जोशी, अहिल्या मोठी अनघा जोशी, सूत्रधार करिश्मा मोरे, कियारा देसले. सहर्ष सविनय सादर करीत आहोत नाटिका पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
नमस्कार. नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज दोनशे नव्याण्णववी जयंती नुकतीच साजरी केली गेली. हे त्यांचे त्रिशताब्दी जन्मवर्ष. यांच्या जीवनावरील एक छोटे नाटक आम्ही सादर करीत आहोत. त्यांचा जन्म अहिल्यानगर तेथील चौंडी या गावी झाला. मानको मानकोजीराव शिंदे ह्या गावचे पाटील होते. एका सा पण एका साध्या कुटुंबात जन्मलेली अहिल्या माळवा प्रांताची राणी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कशी झाली? तिला लहानपणापासूनच देवभक्तीचे संस्कार होते. ईश्वरनिष्ठा तिच्या मनात होती. एकदा छोटी अहिल्या आपल्या मैत्रिणीबरोबर नदी किनारी खेळत होती आणि त्याच वेळी तिथून मल्हारराव होळकर जात होते. मल्हारराव होळकर कोण होते ते? पेशवे बाजीराव यांचे शूर सरदार मल्हारराव होळकर यांना माळवा प्रांत जहागिरी म्हणून दिला होता. त्यांनी इंदोरला आपली राजधानी बनवली. ते एकदा इंदोरहून पुण्याला जात होते.
अहिल्या काय करतेय? मी माझ्या शंकर भगवानची पिंडी बनवते.
आम्ही पण करू का?
हो हो, या ना.
कसला तरी आवाज येत. अरे, कसला तरी आवाज येतोय. अरे होत सैनिक सैनिक घोड्यावर बसून इथेच येत आहे. ते आपल्याला पकडतील. पळा पळा. नाही नाही, मी नाही पडणार. माझ्या शंकर भगवानची पिंडी या सैनिकांनी मोडली तर?
मुली, कोण तू?
मी अहिल्या, या गावच्या शिंदे पाटलांची लेक.
तुला भीती नाही वाटली सैनिक बघून?
नाही, माझे बाबा म्हणतात की आपले रक्षण करतात, म्हणून आपण त्यांचे पण रक्षण करायला हवे ना.
मुली, तुझी देवभक्ती आणि निर्धार बघून आम्ही प्रभावित झालो.
अहिल्यादेवी धर्मनिष्ठ तर होत्याच, पण शस्त्र सामग्रीमध्ये आणि शस्त्रनिधीमध्येही पारंगत होत्या. त्यांनी अनेक लढाया जिंकल्या, शस्त्र सामग्री निर्माण करून घेतली, सैन्य उभारले. त्या स्वतः स्वतः लढाईच्या रणांगणात जात आणि शत्रूचा सामना करीत. मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव आणि सून अहिल्यादेवी पण सून नसून त्यांचा मुलगा म्हणूनच वावरू लागले.
अहिल्या आमची सून झाली. तिचं तेज, तिची देवभक्ती, तिची प्रजेवरील माया काय सांगावी. प्रजेचे सगळे प्रश्न अहिल्याच सोडवते.
प्रणाम महाराज, आपले पुत्र खंडेराव शत्रूच्या गोळीने गतप्राण झाले.
अरे रे, काय ही दैवगती! अहिल्या मुली, काळाने तुझ्यावर केवढा मोठा आघात केला. अहिल्याला बोलवा.
आबासाहेब, आपण भावना वेगावर राहावा. अग्नीच्या साक्षीने आता मला अग्नीतच प्रवेश करणे आहे. हे माझे कर्तव्य आहे. मला सती जाण्याची आज्ञा द्यावी.
बेटा, सती परंपरेपेक्षा प्रजेसाठी जिवंत राहून तिचे रक्षण करणे हे तुझे कर्तव्य आहे. होळकर राज्यातील प्रजा कुठे जाईल? अन्याय जुलूम करणाऱ्यांपासून प्रजेला कोण वाचवेल? आता तूच माझा मुलगा.
जशी आपली आज्ञा.
अहिल्यादेवी धर्मनिष्ठ तर होत्याच, पण त्यांनी अहिल्यादेवी युद्धकला आणि युद्धनीतीमध्येही पारंगत होत्या. त्यांनी अनेक लढाया जिंकल्या, शस्त्रसामग्री निर्माण करून घेतली, सैन्य उभारले. त्या स्वतः लढाईच्या रणांगणात जात आणि शत्रूचा सामना करीत.
अहिल्यादेवी यांचे पती खंडेराव यांचे निधन झाले आणि काही वर्षातच मल्हारराव होळकरांचेही निधन झाले. एवढे दुःख कमी होते की काय, अहिल्यादेवी यांचे पुत्र मालेराव यांचेही दुर्दैवाने निधन झाले.
अशातच होळकर राज्याचे जुने अधिकारी चंद्रचूड यांनी पेश पेशवे बाजीराव यांचे काका राघोबा दादा यांना पत्र लिहिले. चांगली संधी आहे, लवकर या, राजमाता दुःखात आहे. या कटाची खबर अहिल्यादेवींना लागली आणि
प्रणाम महाराज, मी होळकरांचा अधिकारी चंद्रचूड. होळकर राज्याला यावेळी वारस नाही. तुम्ही आक्रमण करून ताब्यात घेऊ शकता. असं काय? ही चांगली संधी आहे. आक्रमणाची तयारी करा.
प्रणाम महाराज, अहिल्यादेवींकडून एक पत्र देऊन गेले.
सावधान! तुमची सेना क्षिप्रा नदी ओलांडताच आमच्या तलवारी चालतील. ही गोष्ट ध्यानात ठेवूनच पुढे पाऊल टाका. तुम्ही सेना घेऊन आमचं राज्य जिंकण्यासाठी आलात ना, पण तुमची ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तुम्ही मला अबला समजता, पण मी अबला आहे की नाही याचे उत्तर तुम्हाला रणांगणात मिळेल. आमच्या राज्यातील स्त्रियांची सेना तुमचा सामना करेल. जर मी हारले तर माझ्यावर कोणीही हसणार नाही, पण जर तुम्ही हरलात तर तुमचे सगळीकडे हसे होईल आणि एका अबलेवर जो आक्रमण करण्याचा कलंक लागेल तो कधीच मिटणार नाही. या सर्वाचा विचार करून जर लढाईचा प्रसंग नाही आणला तर बरे होईल.
बाप रे, ही काय अबला आहे? ही अबला नाही, वाघीण आहे, वाघीण. अहो पण राघोबा दादा, तुमच्याशी तिचा काय मुकाबला? बास बास, काहीच बोलू नकोस. तू काय सांगितलंस मला की राजमाता दुःखात आहे, पण राजमाता तर लढाईला तयार आहे. अहो पण राघोबा दादा, बास बास, काहीच बोलू नकोस. मी सांगतो तो संदेश अहिल्यादेवींना सांग. आम्ही लढाई करायला नव्हतो आलो, आम्ही तुमच्या पुत्राच्या निधनाबद्दल शोक समाचारासाठी आलो होतो. जशी आपली आज्ञा.
अशा रीतीने अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राज्यावरचे संकट पळवून लावले. अहिल्यादेवी धर्मनिष्ठ तर होत्याच, पण त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार पण केला. भारतभर मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्यातील दोन मुख्य मंदिर सोमनाथ आणि काशी विश्वनाथ.
त्यांनी नव्यानेही अनेक भारतभर मंदिरं बांधली. विहिरी, नद्यांवरील घाट, रस्ते रस्ते किल्लेही बांधले. आणि धर्मशाळा, मुलींसाठी शाळाही बांधल्या आणि त्यांनी दानधर्मही केले.
तीस वर्षांच्या या त्यांच्या शासनकाळात त्यांनी फार मोठे सामाजिक कार्य केले. म्हणूनच त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असे म्हटले जाते.
ते इंदोरचा राजमहल सोडून महेश्वर या तीर्थस्थानावर राहू लागले आणि तेथेच त्यांना देवाज्ञा झाली. अशा होत्या थोर अहिल्यादेवी होळकर.
अशा होत्या थोर अहिल्यादेवी होळकर.
अहमदनगर शहर हे आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नावाने ओळखले जाते.
धन्यवाद.
धन्यवाद.